गेल्या अनेक वर्षापासून निलंगेकर परिवाराशी, काँग्रेसशी एकनिष्ठ राहून निलंगा शहराचा विकास करण्याच्या दृष्टीनं ज्यांनी आपला अर्ध आयुष्य जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी घातले, ते काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक, माजी सभापती मोहम्मद खान हुसेन खान पठाण आपल्यासोबत आहेत. त्यांनी काँग्रेसकडून वेगळी भूमिका का घेतली, तर त्यांनी एक पॉम्पलेट छापलेलं आहे, जे जाहीरनामा आहे, आपण त्याला म्हणूया कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असं निलंगा शहर विकास पॅनल असं नाव त्यांनी दिलेलं आहे. खरं तर गेल्या 1.5 वर्षा 2.5 वर्षापासून लढा निष्ठावंत निलंगेकरांचा, आम्ही निलंगेकर हे सारे, ही जे वाक्य घोषवाक्य होतं ते अनेकापाशी आणि अनेक लोकांपर्यंत गेलेलं आहे. निलंगेकर परिवाराशी एकनिष्ठ असलेले, काँग्रेसची एकनिष्ठ असलेले अनेक लोकांना डावण्यात आलं असं त्यांचा आरोप आहे. आता त्यांनी थेट निलंगा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून उडी घेतलेली मैदानात आणि ते सिद्ध करून दाखवणार की आम्ही सारे निलंगेकर आणि निलंगेकर आमच्या पाठीशी. मग चला, आता निवडणुकीचा प्रचार त्यांनी आघाडीवर घेण्याचा प्रयत्न करत, टेम्पो प्रचाराचा मोठा करण्याचा प्रयत्न करत लोकांपर्यंत चालले आहेत. दादासाहेबांची जे सावली होती ते सावली छत्रीच्या माध्यमातून, म्हणजे विकासाची जी छत्री आहे ते विकास छत्री लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न ते करत आहेत. प्रथमतः तुमचं APN Maharashtra न्यूजमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार, मी मोहम्मद खान हुसेन खान पठाण, कर्मवीर डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर निलंगा शहर विकास पॅनलचं नगराध्यक्षपदाचा उमेदवार.
मला सांगा, आज तुम्ही अनेक वर्षापासून, गेल्या अनेक वर्षापासून निलंगेकर साहेबांसोबत काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, काँग्रेस म्हणून निष्ठावंत काम केलेलं आहे. आज वेगळी भूमिका तुम्ही घेतलेली आहे आणि या जनतेपर्यंत तुम्ही जात आहे, कसं प्रतिसाद मिळतोय, काय भावना आहेत नेमकं तुमच्या?
35 वर्षापासून मी काँग्रेसचं, निलंगेकर साहेबाचं निष्ठावंत म्हणून कार्य केलेलं आहे. जवळपास 5-6 टर्म नगरसेवक म्हणून जनतेने 30 वर्षापासून मला निवडून देत आहेत आणि यावेळेस नगराध्यक्षासाठी माझी उमेदवारी काँग्रेसकडून निलंगेकर, अशोक पाटील निलंगेकर यांनी प्रयत्न केले होते, पण काही मंडळी जी 10-10 पक्ष बदलून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केले, अशा माणसाला आयत्या वेळी काँग्रेसची नगराध्यक्षाची उमेदवारी देण्यात आली आणि आमच्याकडून सक्षम नगरसेवकाचे उमेदवार असताना त्यांना डावलून काँग्रेस पक्षात कालच प्रवेश केलेल्या अशा लोकांना नगरसेवकाची उमेदवारी देण्यात आली. म्हणून निलंगेकर साहेबाची निष्ठावंत आम्ही जे लोक आहोत, आम्ही सर्वांनी कर्मवीर डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नावानं निष्ठावंताचं पॅनल उभं करून निवडणूक लढवत आहोत.
मला सांगा, आता गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही काम केलंय, कार्य केलं तुम्ही असं म्हणताय. 30 वर्षापासून, 35 वर्षापासून तुम्ही राजकारणामध्ये पूर्ण अर्धा आयुष्य घातले विकासाच्या दृष्टीनं असं तुम्ही म्हणताय.
नेमके तुमचे विकासाचे काय मुद्दे असतील आणि तुम्ही जे प्रचार जे जोमानं करताय त्याचा प्रचाराचा टेम्पो कुठेपर्यंत गेला, कसं प्रतिसाद आहे लोकांमध्ये?
लोकांमध्ये भरपूर प्रतिसाद आहे आणि निलंग्यात जनता ही स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या 50-60 वर्ष पाठीशी असून आणि निलंगेकर साहेबालाच मानणारी जनता आहे. ती सर्व जनता आमच्या पाठीशी आहे. निलंगा शहरामध्ये जी विकास झालेला आहे ते माननीय स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनीच केलेले आहे. जेवढे जिल्ह्याचे कार्यालय आहेत निलंग्यात, दूरदृष्टी ठेवून निलंगेकर साहेबांनीच निलंग्यात सर्व कार्यालय, सर्व क्लास 1 कार्यालय निलंग्यात आणलेले आहेत. जिल्ह्यात पहिला रुग्णालय निलंग्यात निलंगेकर साहेबांनी केलेला आहे. 100 वर्षाचा दृष्टिकोन ठेवून पाण्याचा प्रश्न निलंगेकर साहेबांनी सोडवलेला आहे आणि आता पुढे निलंगेकर साहेबाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून निलंग्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जी काही निलंग्यात कमी उणिवा असतील ते पूर्ण करण्यासाठी आमचं पॅनल कार्य करेल.
ते तुम्ही जी छत्री तुम्हाला चिन्ह मिळालं, तुम्ही असं म्हणाल का निलंगेकर साहेबांनी जे विकासाची सावली लोकांच्या वरी घालून ज्या पद्धतीने विकास केलाय त्यामुळेच मला दादासाहेबांचा आशीर्वाद मिळाला आणि ते छत्री तुम्हाला मिळाली. काय म्हणत होते ते?
छत्री मिळाली म्हणजे हे एक आशीर्वादच आहे निलंगेकर साहेबाचं आणि जनतेचं. निलंगेकर साहेबाची सावली पूर्ण निलंगा मतदारसंघावर 50-60 वर्ष होती आणि तेच सावली छत्री रूपानं आम्हाला मिळाली आहे.
म्हणजे विकासाची छत्री असलेला तुम्ही
विकासाची छत्री आणि हे छत्री निलंगा शहराचं विकासाची छत्री असं समजा.
तुम्ही विकासाची छत्री असं म्हणताय, तुम्ही जनतेपर्यंत जाताय, मतदारापाशी जे विकासाचे जे काही मुद्दे आहेत ते तुम्हाला सांगत किंवा तुम्ही त्यांना सांगताय, का असणार तुमचे विजन का असणार आहे लोकांपर्यंत जाऊन, मतदारापर्यंत जाऊन तुम्ही जे विकासाचे मुद्दे मांडताय ते मुद्दे कसे असणार आहेत आणि काय आहेत?
गेले 5 वर्ष नगरपालिका ही BJPच्या ताब्यात होती, म्हणावं तसं विकास झालेला नाही आणि 4 वर्ष प्रशासक असल्यामुळं जनता ही कंटाळलेली आहे. जनतेचे कुठलेच काम प्रशासनामध्ये झालेले नाहीत आणि रस्ते, नाल्या आणि सर्वात मोठं साफसफाईचा प्रश्न आहे. सर्व गावात कचऱ्याचे ढिगारे आणि सफाई झालेली नाही. आणि निलंग्याचं आम्ही निवडून आल्यानंतर, मी नगराध्यक्ष झाल्यानंतर निलंग्यात सर्वात अगोदर मूलभूत सुविधाला आम्ही भर देऊ. पाणी, रस्ते, लाईट, स्वच्छता आणि विकासासाठी मुलाला खेळण्यासाठी स्टेडियम करू आणि व्यायामशाळा करू आणि प्रत्येक वार्डामध्ये नगरपालिकेतर्फे अंगणवाड्या काढू आणि फिरते हॉस्पिटल, मोबाईल हॉस्पिटल वार्डात व्यवस्था करू. आणखीन जे निलंग्यासाठी विकास करता येईल, जे लोकांची अपेक्षा आहे त्याप्रमाणे <clears throat> विकास करायचा प्रयत्न करू.
लोक सर्व जे राष्ट्रीय पक्षाचे आहेत त्यांनी वचननामा, जाहीरनामा काढून असं दाखवलेले आहेत. तुम्ही तर वचननामा पण तोंडीच पाठ केलंय.
नाही, असं आहे, 35 वर्षापासून मी माझं आयुष्य हे लोकसेवेमध्ये आणि जनतेचं सेवा करण्यामध्ये गेलं. पण 30 वर्ष नगरसेवक म्हणून मी वार्डाचा विकास केलेला आहे. निलंगा शहराचं सुद्धा काम करायचा प्रयत्न केलेला आहे. मला लोकाला मी असं करतो तसं करतो सांगायची आवश्यकता नाही. लोकाला चांगलं माहीत आहे की पठाण मोहम्मद खान हे विकासाचं दुसरं नाव आहे आणि नक्कीच पठाण निवडून आल्यानंतर निलंगा शहराचा विकास होईल, हे लोकांची भावना आहे.
शेवटचा एक प्रश्न, तुमची लढाई कोणत्या पक्षासोबत आहे का जनतेच्या हक्कासाठी असणार आहे?
आमची लढाई सर्व पक्षाच्या विरोधात आहे आणि जनतेच्या हक्कासाठी आणि जनतेच्या विकासासाठी आहे आणि जनताच आमची निवडणूक हातात घेतल्यामुळं आता जनताच आम्हाला निवडून देणार आहे.
बघेल तिथे छत्र्या दिसलेले आहेत, काय जादू करणार आहात निलंगेकर?
नाही, मला छत्री निशाणी मिळाल्यामुळं जनता स्वतः छत्रे आपल्या घरातले आणून रस्त्यावर घेऊन फिरत आहेत. लोकाला जास्तीत जास्त छत्रीचा प्रचार व्हावं अशी लोकाची नागरिकाचीच भावना असल्यामुळं नागरिक घेऊन फिरत आहेत.
आणि गेल्या 2 दिवसापासून ऊन पण आहे, त्याच्यामुळे सावली पण होईल ना?
हां, गेल्या 2 दिवसापासून ऊन आहे. उन्हापासून पाण्या पावसापासून छत्री संरक्षण करते, म्हणून लोकांचं संरक्षणची निशाणी एक छत्री असल्यामुळं लोक घेऊन फिरत आहेत.
हे होते श्री मोहम्मद खान हुसेन खान पठाण, ज्यांनी असं म्हणलं की बाबा निलंगेकर साहेबांनी छत्रीच्या म्हणजे पुरे मतदारसंघाला विकासाच्या माध्यमातून एका छताच्या खाली आणले आणि त्यांना एक आशीर्वाद देण्यासाठी त्यांना मोहम्मद खान पठाण यांना छत्री हा चिन्ह मिळाला. त्याच्यामुळे निलंगेकर साहेबांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद त्यांना नक्की मिळेल अशी या ठिकाणी त्यांनी अपेक्षा आणि मागणी केलेली आहे. शेवटचा एक त्यांचा राहिलेला विषय आहे की जनतेला नेमकं त्यांनी आवाहन का करणार आहेत ते आपण विचारूया.
मी निलंग्याच्या सर्व जनतेला आवाहन करतो की सर्व जनतेने स्वर्गीय कर्मवीर डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे निष्ठावंत आम्ही कार्यकर्त्यांना नगराध्यक्ष म्हणून मला व आमच्या पॅनलकडून निवडणूक लढवत असलेल्या सर्व नगरसेवकच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी विनंती करून सर्व नागरिकांना आवाहन करतो.
आव्हान बी निलंगेकर साहेबांचं नावच घेऊन, पॉम्पलेट ही निलंगेकर साहेबांचं नाव घेऊन आणि पक्षात बी गेले निलंगेकर साहेबांमुळेच आणि साहेब हयात नाही तरी निलंगेकर साहेबांचं नाव म्हणजे वारसा निष्ठावंताचा आणि सारे आम्ही सारे निलंगेकर हे घोषवाक्य घेऊन विकासादृष्टीनं मी पुढे जाणार असल्याचं या ठिकाणी मोहम्मद कापड हुसेन कापड यांनी सांगितलं आहे. ते नगरपक्षात थांबलेत बरं का, आणि निशाणी काय आहे? छत्री. आता याकडे ह्यांचं जे टेम्पो प्रचारात चाललं आहे, अख्ख्या निलंगा शहरामध्ये आम्ही जिथे जातो कोणत्या ना कोणत्या गल्लीमध्ये बोळामध्ये छत्री दिसलेली आहे. ते म्हणतात की लोक स्वतः स्वयंस्फूर्तीनं आपल्या घरातली छत्र्या बाहेर काढून आमचा प्रचार करत आहेत. बघूया आपण नक्की नेमकं येणाऱ्या काळामध्ये 2 तारखेला.
2 तारखेलाच आहे ना, तर त्यामध्ये कशा पद्धतीचं भरघोस मतानं जनता कोणाच्या पाठीशी जनाशीर्वाद देईल हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.